राज्यात सर्वदूर पाऊस झालेला आहे. स्वतःच्या जीवाप्रमाणे, स्वतःच्या लेकराप्रमाणेच हा शेतकरी जो आहे, हा जो बळीराजा आहे, यानं शेतात काबाड कष्ट करून पीक पिकवलेलं होतं. हातातोंडाशी आलेलं पीक या अतिवृष्टीनं हिरावून नेलं. मात्र सरकारकडनं जी मदत केली जाते, ही जी मदत आहे ही काहीशी तुटपुंजी आहे. त्यामुळे सरकार पुढे आता सरकार दरबारी काय नेमकी मदत मागावी, कशी मदत मागावी असा प्रश्न या शेतकऱ्याला भेडसावतोय.
तूरही गेली कापूसही गेला, कर्ज तरी हे फिटू दे माय.
अनुदान नाही देणार सरकारचा. ए, ए, सरकार, अरे आम्हाला अनुदान द्या रे. शेतकऱ्याला वाचा रे. अरे बाबा, शेतकऱ्याचं सगळं नुकसान झालं. विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर मदत जाहीर करावी, ही नम्र विनंती सरकारला. हे सरकार मायबाप आमच्या हाकेला धावून यावा, ही नम्र विनंती आहे.
सगळे पीक उद्ध्वस्त झाले. या शासनाला कळकळीची विनंती आहे, Maharashtra ला, भारत देशाला नेपाळसारखी परिस्थिती करू नका. आम्हाला कर्जमाफी, हक्काचा पीक विमा आणि आम्हाला हेक्टरी तेरा हजार पाचशे द्या, नाही तर Maharashtra मध्ये एकाही आमदार खासदाराला मी फिरू देणार नाही.
तिसऱ्यांदा असले पाण्यानं हे पूर्णपणे Soybean गेलेलं आहे पाण्यानं, पूर्णपणे अख्ख्या पुसाच्या शिवारात ही परिस्थिती आहे.
माझे आई वडील एकतर वयस्कर आहेत, त्यांच्या दवाखान्याचा खर्च, पुन्हा माझा मुलगा शिक्षण शिकायला आहे, त्याची फीस भरायची. आता हे कुठून भरावं आणि कुणाला सांगावं हेच कळत नाही. माझा मुलगा बी एम एसला आहे, कॉलेजचे एक मिनिटसुद्धा आम्हाला फीसला सवलती देत नाही, ते पूर्ण फीस भरून घ्या म्हणतात. आता उत्पन्न तर तुम्ही बघायला सर हे असं, आता ह्याच्यातून फीस कशा भरायच्या आणि काय कसं करावं हे मुख्यमंत्र्यांनी सांगावं आम्हाला एकदा.
शेत गेलं वाहून सारं, संकटाल छातीवरी, प्रश्न टांगले आभाळाला, उत्तर शोधा मातीवरी. सरकार मायबाप आमच्यासाठी, काळीज तुमचं तुटू दे माय. तूर बी गेली कापूस बी गेला, कर्ज तरी हे फिटू दे माय. Soybean टिकू दे माय, हरभरा पिकू दे माय, कर्ज तरी हे.